Good morning. पटापट जॉईन करा. नवीन अपडेट, नवीन दिवस, नवीन सुरुवात. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या इंजिनियर्ससाठी ज्यांच्याकडे काही टेक्निकल एज्युकेशन्सशी बॅकग्राऊंड, काही ज्याला म्हणतो महत्त्वाचा असा काही अनुभव आहे त्यांच्यासाठी आहे. डिप्लोमा, डिग्री, मग ते इलेक्ट्रिकल असेल, मेकॅनिकल असेल, सिव्हिल असेल, ENTC असेल, ओके, त्यांच्यासाठी ही एक अपॉर्च्युनिटी MPSC आयोगातर्फे आलेली आहे. नवीन जाहिरात. ऑडिओ आणि व्हिडिओ फक्त क्लिअर आहे का कमेंट सेक्शनमध्ये टाका, म्हणजे सेशनला सुरुवात करता येईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल, ओके, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही आमचे कन्सेप्च्युअल व्हिडिओज आहेत, अपडेट्स आहेत, टेक्निकल व्हिडिओज आहेत, ते गो थ्रू करा. खूप चांगल्या प्रकारचं quality questions, quality content आणि क्वालिटी सेशन्स आम्ही प्रोव्हाइड करत असतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, okay, thank you Reshma madam. Okay, तर ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे, सेशनला सुरुवात करूया without wasting time. Thank you Mayur. लक्षात द्या, आयोगातर्फे ज्या वेगवेगळ्या परीक्षा होत असतात त्याच्यामध्ये गट ब म्हणजे ग्रुप बी शी संबंधित त्या कॅडरशी एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि ज्याची फॉर्म फिलिंग प्रोसेससुद्धा आजपासून सुरू होणार आहे दुपारी 2 वाजेपासून. तर कुठली परीक्षा आहे, कुठल्या पोस्ट आहेत, किती पोस्ट आहेत, त्याच्यासाठी एक्झाम पॅटर्न काय आहे, सिलेक्शन निवड कशी होणार आहे नेमकी, त्याच्या व्यतिरिक्त अभ्यासक्रम काय असणार आहे आणि कोण पात्र असणार आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे सेशन शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा आयोग महाराष्ट्र MPSC यांच्यातर्फे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच ITI, तसेच जे टेक्निकल कॉलेजेस आहेत, टेक्निकल शाळा आहेत शासनाच्या, याच्यावरती प्रिन्सिपल म्हणजे प्राचार्य, व्हाईस प्रिन्सिपल, उपप्राचार्य आणि ज्या शाळा आहेत टेक्निकलच्या त्याच्यामध्ये मुख्याध्यापक या पदासाठीच्या 132 जागाची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. ओके, तर एकूण जागा किती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर 132 जागा आहे. याच्या अगोदरची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती 2024 मध्ये आली होती. ओके, आणि त्याच्यामध्ये सुद्धा सेम जागा होत्या. तर नक्की विद्यार्थी मित्रांनो, ही खूप चांगली एक संधी नवीन जाहिरातीच्या रूपाने आलेली आहे. निवड प्रक्रिया, पात्रता, एकूण पदे, अर्ज दिनांक, कागदपत्रे, अनुभव आपण सगळं बघणार आहोत. ओके, तर ही जाहिरात काल आलेली आहे. याच्यामध्ये एकूण 132 पदं, जसं मी आता सांगितलं, हे 132 पदं आहेत आणि हे 132 पदं जे प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल आणि जे टेक्निकल स्कूल कॉलेजेस आहेत त्याचे हेडमास्टर, असे हे पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो. गट ब चं हे पद आहे, त्याच्यामुळे हे खूप चांगली संधी विद्यार्थ्यांसाठी आलेली आहे. याच्यामध्ये बघा, काय काय मेन्शन केलंय, मुख्याध्यापक, शासकीय तंत्र माध्यमिक शाळा किंवा केंद्र, त्याच्या व्यतिरिक्त टेक्निकल प्रिन्सिपल, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्या आहेत याच्यामध्ये प्रिन्सिपल किंवा व्हाईस प्रिन्सिपल, याच्या व्यतिरिक्त सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार जे तांत्रिकचं गट ब चं पद आहे, या सगळ्या पदांसाठीच्या 132 जागांची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. ओके स्टुडंट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर मिनिमम डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा व डिग्री, डिप्लोमा प्लस डिग्री असं आलो असेल ना. हे बघा, मिनिमम क्रायटेरिया त्यांनी डिप्लोमा म्हटलेला आहे. तुम्ही डिप्लोमा म्हटलं की त्याच्यावरती जे काही ॲडिशनल आहे ते तर तुम्हाला चालणारच आहेत. ओके, नाही नाही, दीपक सर म्हणतायत की सर मिनिमम डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा व डिग्री आलो असेल ना. आता याच्यामध्ये सुद्धा स्पेसिफिकली त्यांनी मिनिमम क्वालिफिकेशन हे डिप्लोमा दिलेलं आहे. येते लक्षात? ओके, तर ही एक जाहिरात आहे, 132 जागांची जाहिरात आहे, खूप चांगली संधी आहे विद्यार्थी मित्रांसाठी. याच्यामध्ये महत्त्वाच्या तारखा बघा, तर आज 25 सप्टेंबर पासून दुपारी 2 वाजेपासून फॉर्म फिलिंग करता येणार आहे. आता आयोगाचा प्रकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऑलरेडी प्रोफाईल तयार केलेला असेल तर तुमची पात्रता चेक करायची आणि अर्ज सादर करायचा. अर्ज सादर करायची सुरुवातीची तारीख जी आहे ती 25 सप्टेंबर म्हणजे आजची आहे आणि 20 दिवस दिलेले आहे आयोगाने 15 ऑक्टोबरपर्यंत. ओके, हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे आणि 15 ऑक्टोबरपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन फी सुद्धा भरायची आहे, ऑनलाईन फी सुद्धा भरायची आहे. ओके, ठीक आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, हे लास्ट डेट आहे तुमची आणि जर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन चलान वगैरे भरवायचं असेल तर त्याच्यासाठी 2 दिवस एक्स्ट्रा दिलेले आहेत, पण ऑनलाईन हे सोपी पद्धत आहे. आता ह्या झाल्या महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू आज दुपारी 2 वाजेपासून तुम्हाला भरता येणार आहे. त्यानंतर एकूण किती जागा आहेत मी तुम्हाला सांगितलं, 132 जागा आहेत. 132 जागापैकी 38 जागा ह्या अराखीव ओपनसाठी आहेत आणि ज्या रिझर्वड आहेत त्या 94 जागा आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार समांतर आरक्षण हे बघू शकता की किती जागा आहेत. फॉर एक्झाम्पल जनरल, महिला, खेळाडू, त्याच्या व्यतिरिक्त जे एक पद आहे हे संस्थात्मक ऑर्फनसाठी, म्हणजे संस्थात्मक अनाथ विद्यार्थी जे आहेत, म्हणजे अनाथ आहे, 18 वर्षापेक्षा जे कमी असताना अनाथ झालेला आहे आणि तो कुठल्या तरी गव्हर्नमेंटच्या शासनाच्या अनाथ आश्रमामध्ये होता, अशा विद्यार्थ्यांसाठी एक जागा आहे. आणि तशाच काही वॅकन्सी ज्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 132 जागा ह्या आहेत आणि त्याच्यामध्ये पदं मी तुम्हाला सांगितले, प्रिन्सिपल असेल, व्हाईस प्रिन्सिपल असेल. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे वयोमर्यादा. आयोगाची वयोमर्यादा आपल्याला माहिती आहे, कमीत कमी याच्यासाठी देतात ते कारण स्पेसिफिक एक बेंचमार्क असला पाहिजे. पण आपल्याला महत्त्वाचं असतं की तुमचं मॅक्सिमम एज किती आहे, एज लिमिट. तर 38 वर्ष हे जे आहे हे ओपन कॅटेगरीसाठी आहे, अराखीव खुला कॅटेगरीसाठी. ओके, आणि 5 वर्षाचं रिलॅक्सेशन म्हणजेच 38 आणि 5 असे 43 वर्ष जे आहे हे लिमिट आहे रिझर्व्ह कॅन्डिडेटसाठी. मग ते इकॉनॉमिकली विकर सेक्शन विद्यार्थी असेल, आर्थिक दुर्बल घटक ज्याला म्हणतो आपण, त्यानंतर रिझर्वेशन मागासवर्गीय विद्यार्थी असेल किंवा अनाथ विद्यार्थी असेल त्यांना 43 वर्ष. जर स्पोर्ट पर्सन असेल तरी 43 वर्षच आहे. ओके, आणि स्पोर्ट पर्सनमधला ओपन असेल, ओपन आणि स्पोर्ट पर्सन याला 43 आहे, आणि जर कॅटेगरीचा असेल तरी 43 आहे. आणि सैनिकी सेवेसाठी माजी सैनिक आहे यांच्यासाठी मात्र ते 45 वर्षाचा कालावधी त्यांनी स्पेसिफिकली सैनिकी सेवेचा कालावधी आणि 3 वर्ष तुमचं जेवढी सर्व्हिस झाली ती प्लस 3, आणि दिव्यांगासाठी 45. ओके, तुमचे प्रश्न सगळे टाका, सगळ्या प्रश्नांना आपण उत्तर देणार आहोत at the end of this session. Okay, तुमचे प्रश्न तिकडे टाका. ओके, एक्सप्लेनेशन सुद्धा करू योगेश. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि अनुभव. आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांना असा प्रश्न पडला असेल की सर आम्ही तर स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि आम्हाला अनुभव लागणार म्हणजे मग आम्हाला प्रॉब्लेम येणार. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे आपले विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षा करताना कुठल्या तरी कॉलेजवर लेक्चरर असेल, डिप्लोमा कॉलेजवर लेक्चरर असेल किंवा तुमच्या डिग्री कॉलेजेसवरती काहीतरी जॉब करत असेल तर हा अनुभव सुद्धा इथे चालतो. ओके, सगळ्यात महत्त्वाचं, जरी अनुभव असेल तरी तो आपण डिफाईन करणार आहोत किती वर्षाचा लागणार आहे, त्याच्यामुळे आपण पूर्ण हे एक्सप्लेन करणार आहोत ॲडव्हर्टाइजमेंट कशाशी संबंधित आहे. असे दिले नाही व पण अनुभवमधील डिग्री दिले म्हणजे डिप्लोमा किंवा डिप्लोमा डिग्रीचे असावे. दीपक सर, तेच मी मगा तुम्हाला सांगितलंय. ओके, कारण एक्सपिरियन्समध्ये त्यांनी डिग्रीवाल्यांसाठी एक्सपिरियन्स वेगळा आणि डिप्लोमावाल्यांसाठी एक्सपिरियन्स वेगळा. आता शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्रायटेरिया आणि अनुभव गणण्याचा दिनांक एक लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की तुमचा जो जॉब आहे म्हणजे जो एक्सपिरियन्स मागितला आहे तो एक्सपिरियन्स स्पेसिफाय केलेला आहे त्यांनी. नेचर ऑफ जॉब बघा, प्रोफेशनल, ओके, त्यानंतर टीचिंग, ॲडमिनिस्ट्रेशन, हे जे आहे ह्या पर्टिक्युलर एक्सपिरियन्स तुमचा चालणार आहे. आणि तुम्ही फॉर्म भरताना, ओके, ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला नेचर ऑफ जॉब हे असं मेन्शन करावं लागणार आहे, हे नमूद करावं लागणार आहे, मेन्शन करावं लागणार आहे. त्याशिवाय तुमचा फॉर्म हा सिलेक्ट होणार नाही. तर त्या केसमध्ये तुम्हाला ही काळजी घ्यायची की तुमचा एक्सपिरियन्स हा त्याच्याशी संबंधित आहे. तर डेफिनेटली हे प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, हेडमास्टरचं पोस्ट आहे, त्याच्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला जास्त तुम्हाला नॉलेज असणं किंवा एक्सपिरियन्स असणं हे गरजेचं आहे. त्यानुसार हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. याबाबतचा जो डिटेल्स आहेत हे सुद्धा आयोगाच्या mpsc.gov.in याच्यावरती दिलेला आहे. आता किती वर्ष लागणार आहे, काय लागणार आहे, ग्रुप ए अँड ग्रुप बी साठी सेमच सिलेबस आहे का सर? हे बघा, कंटेक्स्ट फाईल म्हणतात, तर याच्यामध्ये लक्षात घ्या, सिलेबस जरी सेम असेल किंवा काही कंटेंट सेम असेल, अशा वेळेस लेवल ऑफ क्वेश्चन जे असतात ते वेगवेगळे असतात. फॉर एक्झाम्पल, आपल्याला माहिती आहे की GS आपल्याला गट क साठी सुद्धा असतो, GS आपल्याला तुमच्या राज्यसेवेसाठी सुद्धा असतो, पण त्या केसमध्ये त्याचे क्वेश्चन जे आहेत ते वेगळे आहेत. ओके, तर शैक्षणिक अर्हता व अनुभव याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. ज्या डेटला इथे मेन्शन केलंय बघा, अंतिम दिनांकास तुमचं एज्युकेशन जे आहे, शैक्षणिक अर्हता, अनुभव हे धारण करणं गरजेचं आहे. या पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी मेन्शन केलेलं आहे की इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत होणार आहे, बरोबर आहे. पण मुलाखतीसाठी जर नंबर ऑफ फॉर्म जास्त आले, ओके, म्हणजे फॉर्म्स हे जास्तच येतात, ओके, तर फॉर्म जर जास्त आले तर गाळणी चाचणी किंवा चाळणी चाचणी किंवा स्क्रुटिनी टेस्ट ही होणार आहे आणि ही होतेच नेहमी, मागच्या वेळेस सुद्धा सेम होतं. त्याच्यामुळे याचाही सिलेबस आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. इथे 200 मार्क असतील, इथे तुमचे 50 मार्काचा इंटरव्ह्यू असेल, तर हे दोन टप्पे याच्यामध्ये असणार आहे, ते आपण बघूच. त्याच्या अगोदर शैक्षणिक अर्हता आणि अनुभवामध्ये डिटेल त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, minimum education qualification diploma in engineering or technology at least in second class, म्हणजे सेकंड क्लास असेल तरी चालेल. ओके, सेकंड क्लास असेल तरीही चालेल, पण minimum qualification diploma in engineering. आता डिप्लोमा इन इंजिनिअरिंग म्हटले म्हणजे सिव्हिलवाले आले, इलेक्ट्रिकलवाले आलेत, मेकॅनिकलवाले वालेही आलेत, म्हणजे जेवढ्याही पर्टिक्युलर तुमच्या इंजिनिअरिंगच्या स्ट्रीम्स आहेत ते विद्यार्थी इथे पात्र आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, चांगली संधी आहे. आता याच्यामध्येही जे विद्यार्थी किंवा काही पर्टिक्युलर ॲस्पिरंट कॉलेजमध्ये किंवा तुमच्या डिप्लोमा कॉलेजमध्ये लेक्चरर आहेत, प्रोफेसर आहेत, असोसिएट, असिस्टंट जे काही असेल त्यांच्यासाठी अजून एक चांगली संधी आहे. ओके, याच्यामध्ये मिनिमम क्रायटेरिया त्यांनी डिप्लोमा म्हटलेला आहे आणि वर्क एक्सपिरियन्स म्हटलेला आहे प्रोफेशनल ऑर टेक्नॉलॉजीचा. जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल, तर डिप्लोमा नंतर आता मी तुम्हाला सांगितलं professional or technical teaching or administrative हा जो तुमचा कॅडर एचा अनुभव आहे, जर तुमचा वर्क एक्सपिरियन्स हा 2 वर्षापेक्षा कमी नसावा, कशासाठी, डिग्रीसाठी. आणि डिप्लोमासाठी बघा इथे 6 वर्ष म्हटलेले आहेत त्यांनी, इथे 2 वर्ष म्हटलेले आहेत. ओके, तर जो एक्सपिरियन्स तुमचा प्रोफेशनल टीचिंग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅडरचा आहे, not less than 2 years after passing the degree. Degree केलेली असेल तर 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणारच आहे, त्याच्यापेक्षा कमी नको. ओके, आणि जर तुम्ही डिग्री केलेली, सॉरी डिप्लोमा केला असेल, possessing a diploma not less than 6 year, 6 वर्षापेक्षा तो कमी नसावा. म्हणजे स्पष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा नंतर अनुभव घेतलेला आहे त्यांच्यासाठी 6 वर्ष आणि ज्यांनी डिग्री घेतलेली आहे त्यांच्यानंतर 2 वर्ष. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की इथे स्पेसिफिक एक्सपिरियन्स हा लागणार आहे आणि जो एक्सपिरियन्स आहे government or semi government or private establishment or any corporation or any other institute. परत एकदा क्लिअर दिलेलं आहे त्यांनी, गव्हर्नमेंट असेल, सेमी गव्हर्नमेंट असेल, त्याच्या व्यतिरिक्त तुमचे प्रायव्हेट इस्टॅब्लिशमेंट ऑर्गनायझेशन असेल, कॉर्पोरेशन असेल, त्याच्या व्यतिरिक्त अदर इन्स्टिट्यूट असेल, तर लक्षात घ्या प्रोफेशनल सुद्धा मेन्शन केलेलं आहे, टीचिंग सुद्धा आहे आणि ॲडमिनचा सुद्धा अनुभव. म्हणजे या तीनपैकी कुठलाही अनुभव जर असेल तर नक्की तुम्हाला फायदा होईल. ओके, तर लक्षात घ्या डिप्लोमा, डिग्री आणि स्ट्रीम सुद्धा कुठलीही. आता मी तुम्हाला सांगितलं की 2 टप्पे असणारच आहे, जरी ते आता फक्त इंटरव्ह्यू मुलाखत म्हणतायत तरीही काय होतं माहिती आहे आपल्याला, फॉर्म खूप येतात, त्याच्यामुळे जी चाचणी आहे किंवा ज्याला आपण स्क्रुटिनी टेस्ट म्हणतो ही होणारच आहे. मग याच्यासाठी जो अभ्यासक्रम आहे, याच्यासाठी जो एक्झाम पॅटर्न आहे तो सुद्धा समजून घ्या. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जे सब्जेक्ट असतील तुमचे एक्झामिनेशनसाठी आणि जे क्वेश्चन्स असतील ते तुमचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत. बघा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हा जो पॅटर्न आहे हा 2024 साठीचा आहे, तोच अपेक्षित आहे आपल्याला. ओके, तो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ग्रॅज्युएशन लेवलचा तुमचा दर्जा असला पाहिजे. आणि याच्यामध्ये बघा 100 क्वेश्चन्स असतील, 200 मार्क्स असतील, निगेटिव्ह मार्किंग नेहमीप्रमाणे 1/4, ओके, म्हणजेच 0.25 किंवा 25%. आणि जो सब्जेक्ट आहे, जे विषय आहे त्याच्यामध्ये त्या पोस्टशी आणि त्या डिपार्टमेंटशी संबंधित जे काही तुमच्या रोल्स रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याच्यावरती क्वेश्चन्स असणार आहे. म्हणजेच हे क्वेश्चन ॲडमिनिस्ट्रेटिव्हवरती जास्तीत जास्त असणार आहे. येतंय लक्षात? आणि निगेटिव्ह मार्किंग तर आहेच आहे. बघा इथे मेन्शन केलंय प्राचार्य, ITI, उपप्राचार्य ITI, okay, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे बाकीच्या पर्टिक्युलर पार्ट आहेत त्याच्याशी संबंधित. ओके, आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे मागच्या वेळेचा सिलेबस आणि गट अ च्या काही ज्या स्पर्धा हे होत्या त्याच्यामध्ये आहेत, पण लक्षात घ्या त्याच्यामध्ये याच प्रकारे तुमचा सिलेबस असण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. कारण इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जर कमी आलेत फॉर्म तर डायरेक्ट मुलाखत होईल 50 मार्कांची, पण जर जास्त फॉर्म्स आले तर नक्कीच येतात तर चाचणी होईल. मग आता या केसमध्ये हे जे आहे हे मागच्या वेळेचे गट अ चं होतं आणि आता ज्या बद्दल बोलतोय आपण ते गट ब चं पद आहे, पण तरीही साधारणतः साम्यता असतेच असते आणि त्यानुसार हे तुमचे जनरल एज्युकेशन असेल, वोकेशनल एज्युकेशन असेल, role of various institute, HRD, HR त्याच्याशी संबंधित गव्हर्नमेंट एफर्ट, स्किल डेव्हलपमेंट, म्हणजे जे नॉन टेक्निकल पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलचे टॉपिक्स आहेत याच्यावरती मॅक्सिमम चेंज जे चान्सेस आहेत एक्झाम होण्याचे ते याच्यामध्ये चान्सेस असतात. असे हे 20 टॉपिक मागच्या वेळेस त्यांनी दिलेले होते, त्याच्या अनुषंगाने आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे आणि आज 2 वाजता फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे. तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते टाका, नक्की आपण शेवटपर्यंत स्पेसिफिकली सेशन झाल्यानंतर आपण ते सगळे क्वेश्चन्स घेऊया. डॉक्युमेंट काय काय लागतात, तुमची कॅटेगरी कुठली आहे त्याच्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील कॅटेगरीसाठी, आणि जे जनरल डॉक्युमेंट्स आहेत, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, एज असेल, नॅशनॅलिटी असेल, एज्युकेशनल क्रायटेरिया, एक्सपिरियन्स, हे सगळ्यांसाठीच लागणार आहे. ओके, तर याच्यामध्ये तुमचा जे काही नावाचा पुरावा असेल, 10वी एजचा पुरावा असेल, त्यानंतर एज्युकेशन आणि तुमचे जे काही अनुभव आहे त्याबाबतचा पुरावा, जर तुम्ही कुठल्या कॅटेगरीशी फॉर एक्झाम्पल सामाजिक मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, EWS असेल तर EWS 2025-26च पाहिजे, नॉन क्रिमिलेयर असेल 25-26च पाहिजे, दिव्यांग असेल तर त्याचा UD जो असतो UDID हा कार्ड नंबर जो आहे तो पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त एनरोलमेंट नंबर सुद्धा लागणार आहे. माजी सैनिक असेल तर माजी सैनिक, ऑर्फन असेल तर ऑर्फन, हे सगळे जे आहेत हे आपले डॉक्युमेंट्स माहितीच आहे आपल्याला. आणि आयोगाच्या वेबसाईटवरती छोट्या कुटुंबाचं असेल, मराठी भाषा लिहिता वाचता येते याचं असेल, ओके, तर बाकी जे आहेत हे, आणि विहित अनुभवाचा पुरावा, अनुभव एक्सपिरियन्स जे आहे ते सुद्धा आता ह्या सगळ्या PDFच्या फॉर्मॅटमध्ये लागणार आहे तुम्हाला फॉर्म भरताना. सगळ्यांची साईज कमीत कमी 50 KB असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त ती 500 KB असायला पाहिजे. जर हे अपलोड करायला किंवा डाउनलोड करायला किंवा फॉर्म फिलिंगला काही जर प्रॉब्लेम आला तर तांत्रिक सपोर्ट त्यांच्या वेबसाईटवरती आयोगाच्या दिलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिकली हे सगळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. तर ह्या सगळ्या PDFच्या फॉर्मॅटमध्ये तयार करायचं, त्याला नॉमेनक्लेचर तसं द्यायचं म्हणजे अपलोड करायला सोपं जातं. ओके, तर ॲप्लिकेशन फी नेहमीप्रमाणे जे ओपन कॅटेगरी आहे 719 रुपये आहे आणि दिव्यांगासाठी 449 रुपये आहे. आणि जर तुम्ही स्पेसिफिकली बँके थ्रू चालान वगैरे करणार असाल किंवा काही ऑनलाईन बँकिंगला काही चार्जेस लागते ते वेगळे तुम्हाला लागतील. ओके, आणि फी नक्कीच नॉन रिफंडेबल, एकदा तुम्ही भरली की तुम्हाला एक्झाम द्यावी लागणार. आता आपण क्वेश्चन घेऊया विद्यार्थी मित्रांनो.
शुभू म्हणतात MPSC pre 2025 postpone होईल का सर? त्याच्याबद्दल कुठलेही अपडेट आलेले नाहीत, होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. 28 तारखेला ती शेड्यूल आहे आणि त्याच्यामुळे तसं काही फक्त पावसाचं काहीतरी हे आहे, पण मला नाही वाटत की त्यामध्ये काही प्रॉब्लेम येईल. ठीक आहे. आणि ते अपडेट आहे, ऑथेंटिक अपडेटवरतीच विश्वास ठेवायचा. वेबसाईटवरती जर आयोगाच्या प्रॉपर वेनी काही नोटिफिकेशन आलं तरच विश्वास ठेवायचा, नाहीतर ऑनलाईनमध्ये काहीही होऊ शकतं. त्याच्यामुळे आपला अभ्यास सुरू ठेवा आणि ते सगळं चेक करत राहा. ठीक आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन भेटतील का सर? म्हणजे डेप्थ किती आहे? नक्कीच कोटेक्स फाईल्स आपण त्याच्यावरती काम करतोय आपल्या बॅकएंडला, तर ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल आपल्या टेलिग्रामवरती करून देऊ. सर, कंपनीमधील 10 वर्षे प्रॉडक्शनचा अनुभव ग्राह्य धरला जाणार का? आता त्याच्यामध्ये त्यांनी प्रोफेशनल म्हटलेलं आहे, त्याचं मिनिंग आयोग वेगळं डिफाईन करतं, तर त्याच्यामुळे ह्या प्रश्नाला आपल्याला ऑथेंटिक मी त्याच्यावरती कम्युनिकेट करतो आणि नंतरच तुम्हाला सांगतो, कारण चुकीचं नको जायला काही. ओके, शुभू म्हणतात क्वेश्चन आन्सर घ्या सर. जर प्रिव्हियस इयर PYQ सापडलेत, कारण खूप सारे विद्यार्थी आहेत आपले, तर त्यांच्या थ्रू आपण एक कम्युनिकेशन सेशन घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला, एक्झाम द्यायला सोपं जाईल. नाही, फॉर्म भरताना त्यांनी स्पेसिफिकली हे जे डॉक्युमेंट्स अपलोड करायला सांगितलेत बघा ओमकार सर, हे जे डॉक्युमेंट्स अपलोड करायला सांगितलेत हे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत. ओके, विहित अनुभवाचा पुरावा वगैरे. आता याच्यामध्ये त्यांनी ह्या PDF फॉर्मॅटमध्ये याच्यासाठीच म्हटलं, कारण ऑनलाईन आपल्याला ते अपलोड करायचे आहेत. ठीक आहे. हां, अंगद घायल म्हणतात सर सॅलरीबद्दल काय? गट ब चं पद आहे. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे ग्रुप बी चे पे स्केल आहे त्यानुसार हे पे स्केल असणार आहे. सर ट्रेनिंग पिरियड अनुभवमध्ये पकडायची की प्रोबेशन पिरियड नंतरच? नाही, याच्यामध्ये जे प्रॉपर तुमचं डेप्युटेशन होतं, प्रॉपर पोस्टिंग होते, त्यानंतरचाच अनुभव एक्सपिरियन्स हा पकडला जातो. जावेद शेख म्हणतात प्रायव्हेट कोचिंग क्लासचा एक्सपिरियन्स चालतो का? लक्षात घ्या, त्यांनी जे मेन्शन केलंय इस्टॅब्लिश्ड असलेल्या प्रॉपर ऑर्गनायझेशन्स, गव्हर्नमेंटचे जे काही पर्टिक्युलर सर्टिफिकेशन असतं त्या कोचिंगला किंवा त्या याला, ते इस्टॅब्लिश कसं केलेलं आहे त्यानुसार आणि तुमची ऑर्डर कशी आहे त्यानुसार तुम्हाला प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन म्हटलेलं आहे त्यांनी विशाल सर, त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. पण जे अनुभव आहे ते प्रॉपर तुमच्या त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर तसं टीचिंग असेल तुमचं किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे काही असेल ते प्रॉपर मेन्शन असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तर त्याला क्रॉस व्हेरिफिकेशन एक्झामिन करण्यासाठी डेफिनेटली तुमचं PF असेल, तुमचं सॅलरी असेल, तुमच्या बाकीच्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या चेक होतील. त्याच्यामुळे जो काही एक्सपिरियन्स दाखवताय तुम्ही तो एक्सपिरियन्स तुमचा प्रॉपर असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नाहीतर एक्झाम दिल्यानंतर काही प्रॉब्लेम यायला नको. ओके, तुमचे कमेंट्स बाकीचे ज्या आहेत त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा टाकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस लवकरच पब्लिश होईल दीपक सर. मागच्या वेळेचा सिलेबस गट अ चा मी तुम्हाला दाखवला, तर त्या अनुषंगानेच राहील, कारण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जे फ्रेशर्स आहेत, जे इथे ज्याला म्हणतो आपण की अप्लाय करू शकत नाही, त्यांच्यासाठी PWD JE, WRD JE, त्याच्या व्यतिरिक्त आत्ता MJPची नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे बघा. हे सगळे विद्यार्थी जे आहेत ऑनलाईन ऑफलाईन आपली बॅच सुरू आहे, ॲडमिशन ओपन आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला पर्सनली आपण काउन्सिलिंग देतो, प्रत्येकाकडे लक्ष ठेवतो, त्याच्या टेस्ट करून घेतो आणि चांगल्या पद्धतीने. ओके, ओव्हरऑल आता जर बघितलं आपण ऑफलाईन ऑनलाईन प्रोसेसमध्ये लाईव्ह आणि करंट हे जे शेड्यूल्स आहेत किंवा आपलं कम्युनिकेशन आहे, टीचिंग आहे, कोचिंग आहे, हे इन्फिनिटी अकॅडमीकडनं होत आहे. त्याच्यामुळे नक्कीच विद्यार्थी मित्रांनो त्याचा तुम्हाला फायदा होईल. ओके, तर डेफिनेटली TCS IBPSच्या बदलत्या ट्रेंडनुसार ही बॅच डिझाईन केलेली आहे. टेस्ट सिरीज त्याचप्रमाणे आहे. क्लासमधले जे काही बोर्डवरती लिहिल्या जातं, नोट्स दिल्या जातात, त्या PDFच्या फॉर्मॅटमध्ये विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केल्या जातं. फॅकल्टी याच्यावरती आम्ही खूप सगळ्यात जास्त काम करतो, त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल हवं असेल, आपलं 12,000 MCQचं जे पुस्तक आहे ते आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता, घर बसल्या घेऊ शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ITI principal, ITI vice principal, technical college स्कूलचे जे हेडमास्टर्स आहेत त्याच्यासाठीच्या 132 जागांची ॲडव्हर्टाइजमेंट MPSC तर्फे आलेली आहे. फॉर्म फिलिंग आज दुपारी 2 वाजेपासून सुरू होईल आणि साधारणतः 20 दिवस म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरता येणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल कुठल्याही स्ट्रीमचा तर त्याला 6 वर्षाचा अनुभव प्रोफेशनल टीचिंग किंवा तुमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा, आणि जर तुमचं डिग्री झालेलं असेल तर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स कशातला, परत प्रोफेशनल टीचिंग किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह या लेवलचा जर असेल आणि तुम्ही जर त्या कॅटेगरीच्या एज क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, महाजनको हे एक ऑर्गनायझेशन आहे, तर डेफिनेटली पॉवर वर्ड त्याचा एक्सपिरियन्स जो आहे, कारण फक्त ते जे जॉब प्रोफाईल आहे ते तुमचं मॅच व्हायला पाहिजे. ओके, तर MPSC ATPचा शुभ म्हणतायत की ATPचा रिझल्ट अपडेट. ॲक्च्युली ATPचा रिझल्ट लवकरच येईल, कारण आयोगाच्या राज्यसेवेचे मुलाखती ह्या सुरू आहेत आणि त्या मुलाखती ओके एक बऱ्याच दिवस चालणार आहे, कारण तिथेही जास्त वॅकन्सी होत्या. ठीक आहे, yes, Cortex file previous year question definitely आपण चेकआउट करू की अवेलेबल असेल तर तुम्हाला प्रोव्हाइड करू. Thank you for joining this session. जर तुम्हाला खरंच हे इन्फॉर्मेटिव्ह वाटलं की हे अजून 4-5 मित्रांच्याही कामी येईल तर नक्की त्यांना शेअर करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली आपण अपडेट टेक्निकल कंटेंट्स, त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येतोय. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या जे मित्र आहेत, तुमचे सिनियर असतील, तुमचे ज्युनियर असतील, सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा आणि त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला. Thank you, thank you so much.